तुम्ही एका चित्रपट बघायला गेलात आणि 3 तासानंतर किंवा 2-2.5 तासानंतर निराश होऊन बाहेर पडलात, किंवा तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला गेलात आणि तुम्हाला फूड आवडलं नाही, तुम्ही बाहेर पडलात निराश होऊन, असं का झालं असेल? बाय the way, चित्रपट चांगला नव्हता किंवा फूड चांगलं नव्हतं हेच त्याचं केवळ कारण नाही आहे. त्याच्यामागं काहीतरी इनव्हिजिबल, अदृश्य अशी कारणं आहेत आणि हीच कारणं ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हॅलो एव्हरीवन, मी Girish Joshi, international NLP trainer, coach आणि बिझनेस कन्सल्टंट. आज ह्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत व्हॅल्यू. प्रत्येक प्रोडक्ट आणि प्रत्येक सर्व्हिसच्या डीपर लेवलला जी गोष्ट त्या प्रोडक्टमध्ये कन्व्हर्ट झालेली असते ती गोष्ट म्हणजे व्हॅल्यू किंवा मूल्य. आपण सगळेजण खूपदा चित्रपट बघायला जातो किंवा एखाद्या हॉटेलमध्ये जेवण करायला जातो. ते जात असताना आपण आपल्या आतमध्ये कुठल्या तरी व्हॅल्यू किंवा मूल्यांना एक्सपेक्ट करत त्या गोष्टी एक्सपिरियन्स करायला जातो. जर तुम्ही एखादा चित्रपट बघायला जाणार असाल तर एंटरटेनमेंट ही व्हॅल्यू घेऊन जाता आणि ज्यावेळी तो एंटरटेनमेंट तुमचा पुरेसा होत नाही त्यावेळी तुम्हाला वाटतं अरे हा फ्लॉप पिक्चर आहे, हा तितकासा चांगला नाही आहे. किंवा तुम्ही काही व्हॅल्यू घेऊन जाता की हेल्दी फूड, खूप लवकर डिलिशियस फूड आणि अतिशय टाईमली मिळेल, ह्या 3 व्हॅल्यू घेऊन तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जेवण करायला जाल आणि ह्या 3 व्हॅल्यू जर फॉलो झाला नाहीत तर तुम्हाला असं वाटेल की अरे हे चांगलं हॉटेल नाही आहे, इथलं फूड चांगलं नाही आहे, इथल्या गोष्टी चांगल्या नाहीत. आपण ॲज अ ह्युमन बिईंग ज्या वस्तू खरेदी करतो किंवा ज्या सर्व्हिसेस घेतो त्या केवळ सर्व्हिसेस किंवा वस्तू घेत नाही, त्यांच्यासोबत आपल्याला व्हॅल्यूज आपल्या जीवनामध्ये हव्या असतात. मूल्य जी अनकॉन्शियस आहेत, जी अदृश्य आहेत, जी आपल्याला दिसत नाहीत आणि ती मूल्य जर पूर्ण झाली नाहीत ते प्रोडक्ट किंवा ती सर्व्हिस अपयशी ठरायला लागते किंवा ती मार्केटमध्ये तितकीशी चालत नाही. जे प्रोडक्ट्स, ज्या सर्व्हिसेस आपल्या व्हॅल्यूना डिलिव्हर करतात ते प्रोडक्ट्स अतिशय वेगानं मार्केटमध्ये चालतात आणि त्यांची लोकप्रियता वाढते. तुम्ही तुमच्या प्रोडक्ट्सच्या किंवा तुमच्या सर्व्हिसेसच्या व्हॅल्यूज आयडेंटिफाय केल्यात का, की कोणती व्हॅल्यू मी माझ्या उत्पादनाद्वारे किंवा सर्व्हिसद्वारे माझ्या क्लायंटला, कस्टमर्सना देतोय? आणि ह्या व्हॅल्यूचा स्तरसुद्धा आहे. तुम्ही ज्यावेळी कम्युनिकेट करता लोकांसोबत त्यावेळी कोणत्या स्तरावरची व्हॅल्यू त्यांच्याबरोबर कम्युनिकेट करत असता, हा खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. मार्केटिंग आणि सेल्समध्ये कोणत्या टाईपच्या व्हॅल्यूज तुम्ही कम्युनिकेट करता हा पार्ट अतिशय समजून घेण्यासारखा part. By the way, brain research असा सांगतो की आपला जो ब्रेन आहे त्या ब्रेनमधली एक सिस्टम आहे ज्याला लिंबिक सिस्टम म्हणलं जातं आणि ही आपल्या ब्रेन, आपल्या बॉडीचा, नर्वस सिस्टमचा इमोशनल पार्ट कंट्रोल करते, आपल्या जीवनाचा इमोशनल पार्ट.
कुठल्याही उत्पादनाविषयी किंवा सर्व्हिसविषयी जर इमोशनल पार्ट कम्युनिकेट केला तर लिंबिक सिस्टम ॲटोमॅटिकली ॲक्टिव्ह होते आणि आपल्या डिसिजन्सवरती इमोशनल पार्ट लिंबिक सिस्टम खूप वेगानं कंट्रोल करत असते. तुम्ही कितीही लॉजिकली तुमच्या प्रोडक्टविषयी सांगात, बट त्या इन्फॉर्मेशनला जर इमोशनल पार्ट अटॅच नसेल तर ती इन्फॉर्मेशन लिंबिक सिस्टममध्ये जात नाही आणि ती ड्राईव्ह करत नाही आपल्या नर्वस सिस्टमला डिसिजन घेण्यासाठी, तुमचं प्रोडक्ट किंवा तुमची सर्व्हिसेस खरेदी करण्यासाठी ग्राहकांना उद्युक्त करत नाही. व्हायला काय हवं, आपल्या सेल्स आणि मार्केटिंगमध्ये इमोशनल पार्ट ॲड व्हायला हवा आणि तो पार्ट ॲड होण्यासाठी तुम्हाला तुमच्या प्रोडक्टची, सर्व्हिसची व्हॅल्यू क्लॅरिटी असायला हवी. चला बघूयात या व्हॅल्यूचे स्तर कोणकोणते आहेत. बाय the way, याला म्हणतात व्हॅल्यू पिरॅमिड. व्हॅल्यू पिरॅमिड आपल्याला बघताना आपल्या प्रोडक्टचे फंक्शनल व्हॅल्यू ते सोशल व्हॅल्यू या चारही लेवलवरती आपण ह्याला सिस्टमॅटिकली बघणार आहोत. सो पिरॅमिडचा जो पहिला पार्ट आहे, जो तळातला पार्ट आहे, तिथं आहे फंक्शनल व्हॅल्यू. इथं तुम्हाला स्वतःला प्रश्न विचारायचा की जो प्रोडक्ट मी विकतोय किंवा जी सर्व्हिस मी मार्केटमध्ये विकतोय त्याची फंक्शनल व्हॅल्यू काय आहे. जसं की एखादा मोबाईल तुम्ही विकत असाल त्याची फंक्शनल व्हॅल्यू काय आहे, कम्युनिकेशन. एखादा टेबल तुम्ही विकत, एखादी चेअर विकत असाल तर त्याची फंक्शनल व्हॅल्यू काय आहे. एखादी कार तुम्ही विकत असाल तर त्याची फंक्शनल व्हॅल्यू काय आहे. फंक्शनल व्हॅल्यू आहे ट्रॅव्हलिंग, ट्रान्सपोर्टेशन ही त्याची फंक्शनल व्हॅल्यू आहे. सेफ्टी, सिक्युरिटी ही त्याची फंक्शनल व्हॅल्यू आहे. कोणती फंक्शनल व्हॅल्यू माझ्या प्रोडक्टद्वारे दिली जाते. एखादा पेन विकत असाल तर त्या पेनद्वारे कम्युनिकेशन ही फंक्शनल व्हॅल्यू आहे. सो आपण आपल्या उत्पादनावर कोणती फंक्शनल व्हॅल्यूची पूर्तता आपण करतोय, अशा मल्टिपल टाईपच्या फंक्शनल व्हॅल्यू तुमच्या फर्स्ट लेअरवरती येतात. सो तुमची सर्व्हिस आणि तुमचं प्रोडक्ट कोणती फंक्शनल व्हॅल्यू डिलिव्हर करते. सेकंड पार्ट आहे तो आहे इमोशनल व्हॅल्यू. ज्यावेळी फंक्शनल व्हॅल्यूपासून वरती येतो त्यावेळी स्टार्ट होतो इमोशनल व्हॅल्यू. तुमचं प्रोडक्ट कोणती इमोशनल व्हॅल्यू लोकांना प्रोव्हाइड करते. जॉय असू शकेल, हॅपीनेस असू शकेल किंवा वेगवेगळ्या टाईपच्या इमोशनल व्हॅल्यूज दिल्या जातात. कनेक्टेडनेस असू शकेल, जसं की खूप साऱ्या कंपन्या त्यांची जाहिरात, मोबाईल कंपन्या त्यांची जाहिरात कनेक्टेडनेस विषयी ऑर्गनाईज करतात. इमोशनल व्हॅल्यूज ते कनेक्ट करतात. तुमच्या प्रोडक्टद्वारे कोणती इमोशनल व्हॅल्यू डिलिव्हर व्हायला लागली. ज्यानंतर येतो तिसरा पार्ट, जो तिसरा अतिशय इम्पॉर्टंट पार्ट आहे, जो आहे लाईफ चेंजिंग व्हॅल्यूज. अशा कोणत्या व्हॅल्यूज ज्याच्यामुळं तुमच्या ग्राहकांची लाईफ चेंज व्हायला लागली आहे. अशा व्हॅल्यूज जसं की बिलॉंगिंगनेस, तुम्ही एका कम्युनिटीमध्ये त्यांना कनेक्ट करताय, तुमच्या प्रोडक्टमुळं त्यांचा असा कोणता बेनिफिट होत आहे ज्याच्यामुळे त्यांची लाईफ चेंज व्हायला लागली, ट्रान्सफॉर्मेशन त्यांच्या लाईफमध्ये लागले, एक रूपांतरण ते एक्सपिरियन्स करायला लागले. आधी ते जे होते त्याच्यामध्ये आणि आत्तामध्ये खूप वेगानं बदल यायला लागला.
सो लाईफ चेंजिंग व्हॅल्यू अशी कुठली देत आहे? जसं की खूप साऱ्या कार कंपनीज त्यांचं प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्ही सामान्य नागरिक ते एक श्रीमंत किंवा रिच किंवा लक्झरी क्लासमध्ये शिफ्ट होता. हा आहे लाईफ चेंजिंग व्हॅल्यूज, की तुम्ही एक कारचा ब्रँड बदलता आणि ॲटोमॅटिकली एका लक्झरी ब्रँडमध्ये किंवा लक्झरी कॅटेगरीमध्ये तुम्ही स्वतःला शिफ्ट करता, श्रीमंत ह्या कॅटेगरीमध्ये शिफ्ट करता. ही एक लाईफ चेंजिंग व्हॅल्यू त्या कारच्या ब्रँड आपल्याला प्रोव्हाइड करतात. आणि पिरॅमिडचा सगळ्यात टॉपचा पार्ट आहे सोशल व्हॅल्यूज. तुमचं प्रोडक्ट किंवा तुमची सर्व्हिस अशी कोणती सोशल व्हॅल्यू प्रोव्हाइड करते ज्यामुळं संपूर्ण समाजाला त्याचा बेनिफिट होतो. यामध्ये खूप सारे असू शकतात, सेल्फ रिअलायझेशन असू शकतं किंवा सेल्फ ॲक्च्युलायझेशन असू शकतं. सो सोशल व्हॅल्यूमध्ये तुम्ही खूप साऱ्या कंपन्यांना बघितलं असेल. एक खूप चांगलं एक्झाम्पल आहे टाटा कंपनीचं. हे तुम्हाला माहिती आहे की त्यांचे प्रोडक्ट्स आणि सर्व्हिसेस ज्यावेळी विकल्या जातात त्यातनं येणारा प्रॉफिट ते सोशल इम्पॅक्ट ग्रो करण्यासाठी देतात. त्यांचा खूप सारा फंड सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये लागतो आणि त्याद्वारे ते समाजाची, सोसायटीची, देशाची सेवा करतात. याचबरोबर तुम्ही ऐकलं असेल की टाटांसोबत काम करणारे शंतनू यांची एक कंपनी आहे गुड फेलोज, आणि ह्या कंपनीद्वारे ओल्ड एज लोकांसाठी खूप काम केलं जातं. सो टाटांचा एक हिस्सा अशा लोकांसाठी सुद्धा काम करतोय ज्याच्यामुळे सोशल व्हॅल्यू जपली जाते. याचबरोबर खूप साऱ्या अशा कंपन्या आहेत ज्या त्यांच्या प्रोडक्टमधला आणि प्रॉफिटमधला एक ठराविक हिस्सा सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये देतात. प्रॉक्टर अँड गॅम्बलचे काही प्रोडक्ट असे आहेत किंवा हिंदुस्तान युनिलिव्हरचे काही प्रोडक्ट्स तुम्ही ज्यावेळी खरेदी करता त्याचबरोबर त्यातला मिळणारा प्रॉफिटमधला थोडासा हिस्सा ते सोशल इम्पॅक्टसाठी देतात. ही आहे त्यांची सोशल व्हॅल्यू. खूप साऱ्या कंपन्या पीस जनरेट करतात त्यांच्या प्रोडक्ट्स आणि सर्व्हिसेसमधून. खूप साऱ्या कंपन्या सोशल व्हॅल्यूज क्रिएट करतात, जसं की ट्रस्ट असेल. सो तुमची कंपनी असं कोणती सोशल व्हॅल्यू डिलिव्हर करते? ज्यावेळी तुम्ही तुमची उत्पादनांची जाहिरात करता, ॲडव्हर्टाईज करता, मार्केटिंग करता, त्यावेळी केवळ फंक्शनल व्हॅल्यूजना विकू नका. खूपदा आपण आपल्या ब्रोशर्समध्ये, आपल्या वेबसाईटवरती फंक्शनल व्हॅल्यूजचाच उल्लेख करतो, पण तुम्हाला तुमच्या प्रोडक्टचं इफेक्टिव्ह ब्रँडिंग करायचं असेल तर तुम्हाला इमोशनल, त्याचबरोबर लाईफ चेंजिंग आणि सोशल व्हॅल्यूवरती फोकस करायला हवा, जेणेकरून तुमच्या प्रोडक्टला एका वेगळ्या पद्धतीनं, अतिशय उच्च पद्धतीनं लोकांनी परसीव्ह करावं, स्वीकारावं. सो हा काहीसा पिरॅमिड आपण बघितला. सो पिरॅमिडचा पहिला पार्ट आहे ज्यामध्ये आपण बघितलं प्रोडक्टची फंक्शनल व्हॅल्यू, प्रोडक्ट कोणते प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. त्याचबरोबर दुसरा पार्ट येतो इमोशनल व्हॅल्यू, त्याचबरोबर तिसरा पार्ट येतो लाईफ चेंजिंग व्हॅल्यू आणि त्यानंतर चौथा पार्ट येतो सोशल व्हॅल्यू. या पद्धतीने हे पिरॅमिड वर्क करतं. तुम्ही तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये चेक करा की प्रत्येक प्रोडक्ट, प्रत्येक सर्व्हिसमध्ये माझ्या बिझनेसमध्ये हे पिरॅमिड कसं वर्क करते आणि मी त्याला कसं इफेक्टिव्ह बनवू शकेन, कशी अलाइनमेंट असू शकेल आणि मी या नॉलेजचा वापर माझ्या बिझनेसच्या ग्रोथसाठी, सेल्स आणि मार्केटिंगला इफेक्टिव्ह बनवण्यासाठी कसा करू शकेन. Thank you.